घाटी रुग्णालयामध्ये हृदय बंद ठेवून केली हृदय शस्त्रक्रिया चौदा वर्षीय मुलाला मिळाले जीवनदान आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजी महाराज नगर सुपर स्पेशालिटी रुग्णालयात एक हृदय शस्त्रक्रिया झाली या हॉस्पिटलमध्ये चौदा वर्षीय मुलाची ओपन हार्ट सर्जरी करण्यात आली साडेचार तास ही शस्त्रक्रिया करून मुलाच्या हृदयातील छिद्र बंद करण्यात आले रुग्णाला आता ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढण्यात आले असून त्याची तब्येत देखील चांगली असल्याची माहिती डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे विशेष म्हणजे शस्त्रक्रिया करण्यासाठी धडधडते हृदय बंद करून हार्ट लंग मशीनच्या मदतीनं शरीरात रक्त आणि ऑक्सिजन पुरवठा सुरळीत ठेवण्यात आला आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभागर संभाजीनगरच्या अंतर्गत ज्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या निधीमधून जे उभं राहिलेलं आहे त्याचे एकशे पन्नास कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी ही भव्य इमारत स्टेट ऑफ आर्ट इमारत बांधलेली आहे जवळपास पन्नास कोटी रुपयाची यंत्रसामुग्री या ठिकाणी घेतलेली आहे आणि दोन हजार एकोणावीसपासून हे काम सुरू असताना आज या ठिकाणी या सी व्ही टी एस विभागामार्फत डॉक्टर सदानंद पटवारी जे आमचे सहयोगी प्राध्यापक आहेत या विषयातले तज्ज्ञ डॉक्टर आहेत ज्यांनी पस्तीसपेक्षा जास्त बायपास सर्जरी या संस्थेमध्ये केलेल्या आहेत परंतु सुपर स्पेशालिटी ब्लॉकमध्ये आज ही पहिली सर्जरी आहे की जी मेजर सर्जरी म्हणतो बायपास सर्जरी किंवा त्याला ए एच डी असा आजार असतो आणि त्याचं करेक्शन या सर्जरी मार्फत झालेलं आहे हा चौदा वर्षाचा रुग्ण मागील शुक्रवारपासून या ठिकाणी दाखल केलेला होता या संस्थेमध्ये दाखल होणारा प्रत्यक्ष हा पहिला रुग्ण आहे आणि त्याच्यावर आज आमच्या तज्ञ डॉक्टर डॉक्टर सदानंद पटवारी असतील डॉक्टर ज्योती कुलकर्णी ज्या प्राध्यापक आहेत भूलतज्ञाच्या आणि या विषयातले जे तज्ज्ञ आहेत सी वी टी एस याच्यातले कार्डिया कॅनस्थेटिक डॉक्टर प्रमोद अपसिंगेकर त्यांनी आणि त्यांच्यासोबत डॉक्टर दत्ता गांगुडे डॉक्टर शीतल टिक डिकले या डॉक्टर हुसेन या सर्व टीमनं त्यामध्ये नर्सिंग स्टाफ आहेत तंत्रज्ञ आहेत वर्ग वर्ग तीन कर्मचारी वर्ग चार कर्मचारी या सर्वांनी मिळून ही मोठी शस्त्रक्रिया या ठिकाणी आज पार पडलेली आहे साधारणतः चार ते साडेचार तास हे ऑपरेशन या ठिकाणी झालं आणि हा रुग्ण आता ओटी मधून आम्ही बाहेर गेला आणि त्याची तब तब्येत सुद्धा चांगली आहे